बघायचे नाही तर सगळे ते बघ.
हे माझं आहे. सो हॅलो गाईस, कशात तुम्ही? हसताय ना सदरा करून असताना पावर बोलती. येस, तर आता आम्ही आहे सिन्नरला.
येस, तर हृदयांश पहिलेच आलेला होता सिन्नरला आणि आज आहे सिन्नरची यात्रा.
तर आता आम्ही चाललोय
आमच्या सिन्नरचं भैरवनाथाची यात्रा.
बैल
सकाळी मजा आली ना? काय काय बघितलं?
असं एक दांडी राहायची, कावड कावड राहायची, त्याला अशी दोरी बांधलेली, हे घेतात, हे तांबे आणि त्याच्यामध्ये दूध किंवा पाणी टाकतात, थोडे फुलं असे पकडतात, भैरवनाथाचा फोटो लावतात आणि असे असे चालतात.
त्याला कावड म्हणतात. हम्म. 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 आणि येस, आणि रथ पण निघतो, रथाला पण ओढायचं असतं.
हा, रथ आणि बैल, आणि बैल बैल ओढतो ते.
हा हा, मग तीच बैलगाडी असती, ते रथ असतो तो.
अच्छा,
बैलगाडी नसती, त्या रथाला बैल असतात.
चला बैल.
हम्म. तर याच्यानंतर मी ते काही व्हिडिओ आहेत ते ॲड करेल उद्याच्या सकाळच्या. मी नव्हते, पण मी आता आली आहे आणि आता वाजलेत 10 आणि आम्ही जातो.
10.
नव्हतं राहिलं. ओय.
काय मम्मी, कोणतं मंदिर आहे?
भैरवनाथाचं आणि गणपती. तू आला ना?
आपण
तेच बघा बघा रथ बघा, जे कर.
ए पाय धर.
काहीच नाही तर सगळे ते भगत बाबा होते, भगत बाबा. जे कर.
तुला ओळखायचे?
हो, थांब थांब ना, थांब ना, दिसतंय ना.
ते आहे.
अरे, बबल नाहीये. हे लहानपणीपासून नाही घेतलंय. बबल घे ना.
शनीच्या मंदिरात जाऊ चल. घेतलं घेतलं. शंभूला काहीच नाही. शंभूला घेतलं तू? तुझं आहे ना?
हा.
का शंभूच आहे ते? त्याच आहे, शंभूचा नाहीये.
मामाला तर काय
नाही, तुला आणि मामीला पहिले सोडते.
नाही.
आई तोपर्यंत येईल हळूहळू.
नाही.
हा, चला. मजा आली का?
हा.
कशी होती आमची यात्रा?
भारी.
आमची सिन्नरची यात्रा.
भारी होती.
भारी होती. आई किती दिवसांनी आली?
बापरे, मी तर खूप दिवसांनी आली.
आई या घेऊन यायची ना तेवढंच, त्याच्यानंतर नाहीच. तुला कशी वाटली? भारी ना? पहिलीच यात्रा तुझी. मागच्या वर्षी आली होती, मागच्या वर्षी. हा, मागच्या वर्षी आली होती. भांडणं झाले असते. भारी भारी रे. इकडे बघ. समोर ये. उलटा ये, उलटा. हा, उलटा उलटा.
अरे, उलटा आहे ना.
सर्कस. छान डेकोरेशन छान केलं. ये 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 ये. झालं का जुगाड? स्विमिंग पूल.
माझं आहे.
काय काय आणलं?
हे बाबा, हे पॅराशूट आहे.
बाबांना दाखव. आयोडेक्स.
हे शिवचं आहे आणि हे ते क्राऊन आहे का? हा, हे crown.
असं वरती टाकता.
हे क्राऊन आहे. हे शिवण्याचं आहे. शंभूला फक्त एकच आहे. ते तोड.
अहो, ते असं करून वरती उडवायचंय.
हे शंभूचं आहे मोबाईल.
लाव. त्यांना ते.
बाबा, बाबा, ही लाइटिंग छत्री आहे बघा. मम्मी नाही लावत, मला इकडे आल्यावरच मिळतो, नाही तर तिकडं नुसतं.
अरे, शंभूला.
शंभूला मोबाईलच नाही माहिती.
अ? शंभूचा मोबाईल पा.
हे बघा, तो ना असं उघडेल.
आणि तो फेकून दिल तो मोबाईल.
हा, फेकून दिल.
शिव तरी नीट वापरेल. हे बघ, हे माझं आहे.
हे बघ हृदय.
भारी आहे. हे थांब.
हा.
Idea idea.
शिवला तर अजून काय काय माहिती का?
हा हार, हा माहिती आहे ना, सांगितलं.
बघितलं का?
हे मम्मा, हे असं घालून असं कर. दाखव दाखव.
अजून काही आहे का? मोबाईल मोबाईल आहे.
मम्मी.
अजून एक छत्री त्या बाजून घे.
काय?
हृदयांश, मम्मा कशी
छत्री त्या बाजूने घे आणि एक मम्मीला
ती छत्री
दिसते?
घे जवळ.
पण दे, ती छत्री.
कोणती ही?
मम्मीला जवळ घेऊन एक छत्री.
ये दे.
एवढंच एवढंच घेतलं?
हा.
अगं तिथली वाट
इकडे घे आपल्या इकडे.
अरे,
पाहिलं ना.
कोणीतरी बांधला बरं. हे बघ झालेलं.
नाही, वारं चालू.
झाडे
<laughs>
झाडाची इकडे नको.
असं उलट आहे का ते?
हा.
वरतीच पकडत.
हे पण नाही येते का? हे पण फेल.
कसं आहे पण हे?
ए मेला.
बघितलं नाही काही नाही, नुसतं घ्यायचं म्हणून घेतलं.
ते नाहीच होते तिथे, उडतच नाही ते.
थांब बरं.
असं उडत का?
हे कसं करायचंय त्याच्यात तर?
अरे
वय्या!
लागलं ना.
लागू दे रे.
उलट करताय तुम्ही.
असं.
ते इकडे उभी राहते.
जमलं जमलं जमलं, माझ्या डोक्यात पडत.
जमलं का?
जमलं, पण लाईट लावा ना, लाईट लावा की पहिले.
याची लाईट पण लागत होती ना ग?
नाही, लाईट नको.
हा.
याची पण लाईट लागत होती ना?
हा, बब खाली पडलो, बंद झाली.
आलं, हे आलं.
हृदयांश, लाईट लावा ना.
याला फेविकॉल लावा लागल म्हणून.
का निघलं का?
मग ते दोन्ही हे नव्हते घेतले.
अरे देवा.
का दोन घेतले, 80 रुपये दिले त्याला.
हे दोन्ही नाही घेतले.
अरे वा.
आलं आलं बरं का, उपयोगाची ना त्याची.
सामान लाव ना, एवढं काय टेन्शन घेतात?
आता मामा असता तर मामाने सगळं उडवलं असत. हे भारी जातंय पण हा.
कुठे गेलं?
हे बघ, हे भारी जातंय हृदय.
अरे, दुसरं कुठे गेलं? हा, हातात आहे.
हे बघ, हे भारी जाते बघ. हे बघ.
हा, जमला आता, जमला. तू जोरात दे ना अजून वर द्या.
अगं ते असं असं असं, हे बघ, हे असं असं.
40 वेळा खेळ म्हणजे 40.
हे घे, हे घे, हे घे, या.
आणि हे असं वरती कर, जोरात कर, म्हणजे वरती जाईल.
हे घे, हे घे.
अरे ते नको ना पकडू.
काय करू मग?
खाली पकड हे असं. हा.
जोरात खेच.
खेच, टाक वरती एकदम. अरे
खालचं सोड ना तू.
काय?
सोडून दे बरं हव्यात.
इथल्या इथंच जात.
दाखव. कर ना नीट, बांध ना, मग मला दे. अरे यार, तुम्ही काय लोक आहे खरंच. अरे नीट कर ना, बांध ना मग.
असं मोकळं मोकळं करा थोडस, थोडस मोकळं मोकळं करा.
आता वारं आलंय, वारं आलं म्हणून.
मम्मा मला फक्त बांधून देते का? नाही.
Good night. ते बघ, ते फुलं बघितले का तू आपले?
गुड नाईट.
किती छान आले, किती मस्त फुलं लागलेत.
हा.
वास पण एकदम छान येतो. केवढं पूर्ण भरलं. मग माझ्या याला कधी येतील फुलं?
आंब्याला.
You good night. चला.
अरे यार, तू बांध ना. तू यार ना, बांध ना मामा. अरे सांग ना मामा.
मामा मामीचा आम्ही काय बघतोय? लग्नाची सिरीज.
हा. तो ठेवला.
कोणता?
तो.
इथे
हा.
ते बघ, सुरू झालं बघ.
नाही का, याच्यात नाही ठेवला. कुठे गेला सांग ना.
मी नाही ठेवलं तो, तिकडं खाली पडलं ते.
असं.
ते नको काढू आता.
हा.
अजिंक्य असं काय लिहिलंय? उघडं राहून देऊ का?